जुन्या गोष्टींनाही उजाळा झाला, कारण 30 वर्ष झाले मी आणि एकनाथजी सोबत आहे. माझे त्यांचे पारिवारिक संबंध आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, त्यामुळे मला वाटतं असं कुठेही कलुषित वातावरण कुठेही नाही आहे. तब्येत खराब होती, 4-5 दिवस झाले म्हणून ते घरामध्ये आहेत, ही गोष्ट नक्की आहे. मला वाटतं आज ते दुपारी वर्षावर येतील.
सर, बैठक होणार आहे का आज?
सर, तुम्ही एकनाथ शिंदेना भेटला, त्याच्यानंतर तुम्ही देवेंद्र
महायुतीची बैठक होणार आहे आज?
महायुतीची कुठलीही बैठक आज नाही आहे.
फडणवीसांना भेटलात.
आम्ही सगळेजण इथे पाहणी करायला आलेलो आहोत.
सर, तुम्ही एकनाथ शिंदेची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्याच्यामुळे अशी चर्चा सुरू झाली तुम्ही काही महत्वाचा निरोप देण्यासाठी गेला होता.
काहीच नाही, देवेंद्रजीकडे मी रोज असतो, आपण बघतायत मी त्यांच्याकडे दुपारी पण असतो, संध्याकाळी असतो, रात्री पण असतो, त्यामुळे त्या बैठकीचा इथे संबंध नाही.
हा.
पण मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो होतो. अतिशय चांगली चर्चा आमची त्या ठिकाणी झाली. माझे आणि त्यांचे अतिशय चांगले कौटुंबिक संबंध आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत आणि त्यामुळे खूप चांगल्या मागच्या सगळ्या गोष्टींना आम्ही पुन्हा उजाळा दिला. 2.5 वर्षातल्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा, अनेक निर्णयांच्या बाबतीमध्ये सुद्धा आमची चर्चा त्या ठिकाणी झाली.
पुन्हा एकदा संकटमोचक म्हणून भूमिका बजावली का एकनाथ शिंदे यांची बातचीत करून?
नाही, काही संकटमोचकाची भूमिका नाही. मी ते सांगतो की मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो होतो.
सर, याआधी देखील उद्धव ठाकरेंच्या वेळेला तुम्हीच तिकडे होतात, आता देखील तुम्हीच आहात, त्यामुळे चर्चा वाढलेल्या पाहायला मिळतात.
योगायोग योगायोग म्हणावा या सगळ्या गोष्टींचा. आता काय सांगू, चला चला आता आपल्याला पाहिजे.
सर, एक.